Shivaji park जिमखान्याच्या नव्या वास्तूच्या या लोकार्पणावेळी मास्टर ब्लास्टर Sachin Tendulkar आठवणीमध्ये रमल्याचं पाहायला मिळालं. सचिनने या जिमखान्याच्या नव्या वास्तूची पाहणी केली आणि यावेळी सचिनला टेबल टेनिस तसंच स्नूकर खेळण्याचा मोह आवरता आला नाही. त्याचीच ही दृश्य चित्रित झालेली आहेत. तर स्नूकरचा सुद्धा त्यानं आनंद घेतला. बॅटवर मास्टर ब्लास्टरनी या ठिकाणी सही केली. टेबल टेनिसचा सुद्धा त्यानं आनंद घेतला आणि नवीन वास्तूची त्यानं पाहणी केली. नवीन वास्तूमध्ये वेगवेगळ्या रूम्स आहेत आणि या ठिकाणी जाऊन त्यानं पाहणी केली. कशा प्रकारे जिमखान्याचं दृश्य दिसतंय या खिडकीमधून त्यानं पाहिलं. बराच वेळ आज तो या संपूर्ण वास्तूमध्ये अक्षरशः विहारत होता. शिवाजी पार्क जिमखान्याच्या नव्या वास्तूचं लोकार्पण झालं. अनेक आठवणी आहेत सचिनच्या या जिमखान्यावरच्या आणि म्हणूनच या सगळ्या आठवणींमध्ये आज तो रमलेला पाहायला मिळाला. प्रत्येक गोष्ट अत्यंत इंटरेस्टिंगली तो पाहत होता. तर मास्टर ब्लास्टर Sachin Tendulkar म्हणजे क्रिकेटचा देव आणि जे हौशी क्रिकेटर्स असतात, जे नवोदित क्रिकेटर्स आहेत त्यांच्यासाठी सचिनचं एक वेगळं स्थान आहे. जिमखान्यावर आपण बघतो दादरमध्ये दररोज शेकडो खरं तर नवीन खेळाडू या ठिकाणी प्रॅक्टिस करत असतात, सराव करत असतात आणि त्यांच्यासमोर एकच आदर्श असतो तो म्हणजे Sachin Tendulkar. आणि हाच तो सचिन आज जिमखान्यावर आला. या ठिकाणी नवीन वास्तूचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं आणि यावेळी सगळ्या आठवणींमध्ये सचिनही रमल्याचं पाहायला मिळालं.
आठवतंय मला या ग्राउंडवरती मी इथे जया आणि गोपाळचा जो वडापाव मिळायचा तिकडे मित्रांबरोबर बसून तिकडे आम्ही संध्याकाळी वडापाव खायचो प्रॅक्टिसनंतर. तिकडनं आता हा एवढा उत्कृष्ट Gymkhana झाला आहे हे बघून फार आनंद होतो.
Zee चोवीस तास.